नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनल न्यू महाराष्ट्र सरकारी नोकरीवर.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ आम्ही पूर्व प्राथमिक स्कूल मान्यता परिषद, भारत भरती 2024, प्रत्येक जिल्हा व तालुक्यासाठी भरती, एकूण पदे 1509, पात्रता 12वी व पदवीधर उत्तीर्ण याबाबतची माहिती तुमच्यासमोर आणलेलो आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महाराष्ट्र सरकारकडून निघणाऱ्या प्रत्येक भरतीची जाहिरात व प्रत्येक भरतीची माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Pre Primary School Council Bharti 2024, पूर्व प्राथमिक स्कूल मान्यता परिषद, भारत अंतर्गत विविध पदे भरली जात आहे. महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्हा व तालुक्यासाठी एकूण 1509 पदांसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. 12वी व पदवीधर उत्तीर्ण उमेदवारांना नोकरी मिळवण्यासाठी ही खूप मोठी संधी निर्माण झालेली आहे. भरतीची जाहिरात पूर्व प्राथमिक स्कूल मान्यता परिषद, भारतद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. मित्रांनो, या भरतीची PDF जाहिरात आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बी उपलब्ध करून दिलो आहोत, तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, या भरतीविषयी अधिक माहिती घेऊया. तर मित्रांनो, या भरतीसाठी भरती विभाग पाहूया. पूर्व प्राथमिक स्कूल मान्यता परिषद, भारतद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरती प्रकार: शैक्षणिक विभागात नोकरी मिळवण्यासाठी खूप चांगली संधी निर्माण झालेली आहे. पदांची संख्या: एकूण पदे 1509 रिक्त पदे या भरतीसाठी भरले जाणार आहेत. या भरतीत कोणकोणते पदे भरले जाणार आहेत, त्यासाठी मित्रांनो, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली PDF जाहिरातमध्ये मध्ये बी पाहू शकता. तर मित्रांनो, या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता पाहूया. 12वी पदवीधर उत्तीर्ण असलेले उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकणार आहेत. तर मित्रांनो, या भरतीसाठी मासिक पगार 13,000, 15,000 व 75,000 रुपये इतके दिले जाणार आहेत. या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहेत. पदाचे नाव व मासिक वेतन: विशेष कार्यकारी अधिकारी 50,000 ते 75,000 रुपयेपर्यंत नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता. नोडल ऑफिसर 35,000 ते 45,000 रुपयेपर्यंत नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता. जिल्हा विस्तार अधिकारी 28,000 ते 30,000 रुपयेपर्यंत नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता. महिला सल्लागार 18,000 ते 20,000 रुपयेपर्यंत नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता. शहर विस्तार अधिकारी 22,000 ते 25,000 रुपयेपर्यंत नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता.
तालुका विस्तार अधिकारी 15,000 ते 18,000 रुपयेपर्यंत, नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता. तालुका उपविस्तार अधिकारी 15,000 ते 18,000 रुपयेपर्यंत, नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता. सामाजिक अधिकारी 12,000 ते 18,000 रुपयेपर्यंत, नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता. जिल्हा उपविस्तार अधिकारी 22,000 ते 25,000 रुपयेपर्यंत, नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता. या भरतीसाठी लागणारी वयोमर्यादा पाहून घ्या मित्रांनो. 18 ते 38 वर्षापर्यंत असलेले उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकणार आहेत. भरती कालावधी: कंत्राटी व करार पद्धतीने ही पदे भरली जाणार आहेत. यासाठी लागणारी व्यावसायिक पात्रता: विशेष कार्यकारी अधिकारी कोणत्याही शाखेतील पदवी, विशेष कार्यकारी अधिकारी कोणत्याही शाखेतील पदवी पदव्युत्तर असणे आवश्यक आहे. नोडल ऑफिसर पदवीधर उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जिल्हा विस्तार अधिकारी पदवीधर उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. महिला सल्लागार 12वी, 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शहर विस्तार अधिकारी 12वी, 10वी उत्तीर्ण, पदवीधर उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तालुका विस्तार अधिकारी 12वी पदवीधर असणे आवश्यक आहे. तालुका उपविस्तार अधिकारी 12वी, 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सामाजिक अधिकारी 12वी MSW असणे आवश्यक आहे. जिल्हा उपविस्तार अधिकारी पदवीधर उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नोकरी ठिकाण: महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्हा व तालुक्यासाठी ही भरती राबविण्यात आलेली आहे. या भरती संदर्भात अधिक माहिती घेऊया मित्रांनो. लेखी परीक्षा ऑनलाईन, ऑफलाईन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यास मुलाखत देणे अनिवार्य असेल. मुलाखतीमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यास वरील वेतन श्रेणीनुसार पदभार देण्यात येईल. तसेच सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी योजना लागू राहणार नाही. तथापि सदर नियमामध्ये भविष्यात काही बदल झाल्यास त्याप्रमाणे योजना लागू राहील. सदर भरती प्रक्रिया राज्य स्तरावरून एकत्रितरित्या राबविली जात असली तरी पदांची भरती यादी तयार करताना प्रत्येक जिल्हा व तालुक्याचे स्वतंत्र यादी जाहीर केला जाईल. उमेदवारास मिळालेले गुण व त्याने अर्ज केलेला जिल्हा व तालुका करताच विचारार्थ घेतले जाईल. त्याच्या अन्य जिल्हा निवड यादीशी कोणताही संबंध राहणार नाही. मूळ प्रमाणपत्रे, कागदपत्रे मुलाखत दिनांकाच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. तसे न केल्यास उमेदवार अपात्र ठरविण्यात येईल. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करताना दिलेले भ्रमणध्वनी क्रमांक, मोबाईल क्रमांक व ईमेल ID कृपया भरती प्रक्रिया संपेपर्यंत बदलू नयेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारांनी विस्तृत जाहिरातीची काळजीपूर्वक वाचन करावे. जाहिरातीतील सूचना पूर्णपणे वाचूनच ऑनलाईन अर्ज भरण्याची दक्षता उमेदवारांनी स्वतः घ्यावी. मुलाखतीच्या वेळी पात्रतेसंदर्भातील सर्व मूळ प्रमाणपत्रे सादर न केल्यास नियुक्तीसाठी विचार करण्यात येणार नाही.
नियुक्तीचा अंतिम निर्णय मुलाखतीनंतरच घेण्यात येईल. मित्रांनो, या भरतीसाठी अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 21 ऑक्टोबर 2024 पर्यंत आहे. त्यानंतर येणाऱ्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. मित्रांनो, या लेखात माहिती अपूर्ण असू शकते, त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देण्यात येणारी PDF जाहिरात तुम्ही सविस्तर वाचून घ्या. तिथं तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन भरतीची अपडेट व नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व तुमच्या मनात जे काही पण प्रश्न आहेत ते कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. त्या तुमच्या कमेंटच्या आम्ही योग्य ते मार्गदर्शन करू. धन्यवाद.